ज्या ठिकाणावरती आपल्या राजांनी 10 वर्ष शेवटचे वास्तव्य चालवले ते हे रायगडावरचं पवित्र ठिकाण. कल्पना करा, या रायगड किल्ल्यावरती लोक आल्यानंतर इथली माती उचलतात आणि कपाळाला लावतात. का हो? कारण की या मातीमध्ये आपले राजे नांदलेले आहेत, या मातीमध्ये आपल्या राजांनी वास्तव्य चालवलेलं आणि याच मातीमध्ये आपल्या राजांनी शेवट श्वास गमावला गेलेला आहे 3 एप्रिल 1680 मध्ये. कल्पना करा, आपल्या राजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी गडावरती, मृत्यू झाला 3 एप्रिल 1680 रायगडावरती. म्हणून म्हटला तो ना, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आमची दानिक मोती दुसरी दौलत नाही. रायगडावरती आपल्या राजाने 10 वर्ष वास्तव्य चालवलं, 26 वर्ष राजगडावरती, बालपण गेलं शिवनेरी गडावरती. वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये रक्त अभिषेक करून स्वराज्याची शपथ खाल्ली. 1647ला तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल केला. लगेचच राजगड किल्ला घेतला. राजगड अवघ्या 50 मावळून घेतला. राजगड किल्ला घेता वेळी आपल्या राजाने राजगड किल्ला घेतला त्यावेळी राजगडाचं बांधकाम अपूर्ण होतं. आपल्या राजाने जेवढी लुटमाट केली होती, जेवढी धन दौलत कमवली होती, तो राजगड किल्ला बांधायला लावला. राजगड किल्ला बांधला, राजांच्या मनामध्ये वाटू लागलं की आता आपल्या या स्वराज्याला राजधानीची गरज आहे. त्यामुळे आपल्या राजांनी स्वराज्याची पट राजधानी raigad killa ही पुकारण्यामध्ये आली. पहा, कल्पना करा, रायगड ही हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी. जो रायगडाला दिवस बघायचा नव्हता तो रायगडाच्या पदरी पडला दिवस, तो काळा दिवस उभा राहिला 3 एप्रिल 1680, वार शनिवार, हनुमंत जयंती, चैत्र पौर्णिमा शनिवारचा वार, दुपार 12 वाजता आपले राजे या स्वराज्यातून निघून गेले. महाराष्ट्र पोरग पडलं, सह्याद्री सुनी झाली, राजे स्वराज्यातून निघून गेले. याच राजमार्गाने समोर श्री जगदीश्वराचं मंदिर आहे. त्या जगदीश्वराच्या मंदिरा साईडला पांढरं घुमट आहे. त्या ठिकाणावर आपल्या राजांच्या देही केलेला अंतिम संस्कार 3 एप्रिल 1680 मध्ये देण्यात आला होता. बघा, कल्पना करा, राजा रायगडावरती 10 वर्षे राहिले, 26 वर्ष राजगडावरती, बालपण गेलं शिवनेरी गडावरती. राजा स्वराज्यातून निघून गेल्यानंतर कंप्लीट 1 वर्ष स्वराज्य पोरकं पडलं होतं. 16 जानेवारी 1681 मध्ये संभाजी महाराजांनी पुढचा राज्याभिषेक करून शंभू राज्याभिषेक केल्यानंतर पुढचा कारभार त्यांनी चालवला गेला. पहा, महाराज मृत्यू झाल्यानंतर 5 वर्षांनी संभाजी राजांनी शिवरायांची समाधी बांधली 1685 ला. गड उद्ध्वस्त झाल्यानंतर समाधीचा तोडफोड झाली.
कल्पना करा, ज्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले 1889ला रायगडावरती आल्या, त्यांनी समाधीचा शोध लावला, समाधी बांधली आणि मग तिथून पर्यटन स्थळ चालू झालेले. साहेब, रायगड हा राजधानीचा किल्ला, समोर चौथरा पाहायला भेटतो. चौथरावरती काय तुम्हाला दगड पाहायला भेटतात का? चौकोनी आकाराचे. ह्याच्यावरती सागवानी कॉलम्स उभे होते. हा राजवाडा एकावर एक डबल मजलीचा पैठणी कापड मखमली फुलांनी सजवला गेला. हा raigad killa होता. रायगडावरती आक्रमण करणं सहजासहजी सोपं नव्हतं. मराठे फितूर झाले म्हणून गडावरती आक्रमण करणं सोपं झालं. साहेब, रायगडावरती आक्रमण झालं 10 मे 1818 मध्ये. इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल्ट, या दोन्ही ब्रिटिशांनी 1818 मध्ये गडावरती आक्रमण केलं. जेवढी सागाची लाकडं, कुंभारलीची कौलं, पैठणी कपडं, मखमली फुलं होती ती संपूर्ण 11 ते 12 दिवसामध्ये नष्ट होऊन गेली आहेत. आता फक्त आणि फक्त आपल्याला अशा पडक्या अवस्थेमध्ये इमारती पाहायला भेटतात. राजांच्या राजवाड्याला लगातार पाण्याची टाकी, पूर्वी कावडीने पाणी आणल्याचे, कावडी म्हणजे खांद्याला काठी बांधून गंगा सागरामधून पाणी आणल्याचं, ते पाणी समोरच्या टाक्यामध्ये ओतण्यात येत असायचं. साईडला बाथटब, शिवरायांचं स्नानगृह, त्याला नहाणे घर असे म्हणण्यात आलेले पहा. आता 2 नंबरचा उतरा स्वयंपाक रूम, त्या ठिकाणावर जाऊन आपण माहिती घेऊया. बोला श्री chatrapati shivaji maharaj की. चौथऱ्यावरती आपण उभ्यात, याला स्वयंपाक रूम म्हणतात. 1 नंबर चौथरा पाहिला आपल्या राजांची राहती रूम.
ते
हा 2 नंबर चौथरा, ज्या चौथऱ्यावरती आपण उभ्यात ती स्वयंपाक रूम.
आपण उभा टाकले हे.
कल्पना पूर्वी विषप्रांत संशय चालू होता. विषप्रांत वगैरे होऊ नये म्हणून तर महाराजांच्या चौथऱ्यासमोर स्वयंपाक रूम पाडण्यात आली होती. पहा या साईडला समोर तुम्हाला उखळ वगैरे पाहायला भेटेल. पूर्वी लाईट, फॅन, मिक्सर वगैरे काही नव्हता. मसाले बनवण्यासाठी पाटे होते आणि तिखट पण आपल्याला आता इथं तिखट भेटतं. पूर्वी तिखट जर बनवायचं म्हटलं तर मिरची वगैरे उन्हामध्ये सुकवावी लागेल. मिरची सुकवल्यानंतर वाहनामध्ये कुटून ते तिखटाचा वापर जेवणाला करण्यात येत असायचा. आजही देखील खेडेगावात पहा, मिरची कुटून तिथं तिखट पाडतात आणि ते जेवणाला इस्तेमाल करतात. बघा या चौथऱ्यासमोर 2 नंबर चौथरा सचिवालय, याची लांबी आहे 175 फूट. जसा भारताचा कारभार दिल्लीमधून चालतो तसा स्वराज्याचा कारभार मंत्रिमंडळातून चालायचा. मंत्रिमंडळ या चौथऱ्यावरती बसून खरेदी लेखी व्यवहार करत असायचे पहा. त्यामुळे ह्याला स्वयंपाक रूम, सचिवालय, दप्तरखाना म्हणतात. बघा ज्या चौथऱ्यावरती आपण उभ्यात स्वयंपाक रूम, 2 नंबर चौथरा सचिवालय. आता 1 नंबर चौथरा आहे दिवाने आम, दिवाने खास चौथरा. छोटे मोठे न्याय निवाडे करणारे दिवाने आम, दिवाने खास चौथरा होता. बघा समोर भिंत पाहायला भेटते, 2001 मध्ये प्लास्टर केलेलं आहे. ह्याच्या आतमधलं वीट बांधकाम 1733 बाजीराव पेशव्याली, दुसरे बाजीराव त्यांनी हे वीट बांधकाम करण्यात आलेले पहा. ह्याच्या आतमध्ये महाराजांचा दरबार आहे. आता या साईडला खलबतखान्याची माहिती जाणून घेऊया. बोला श्री chatrapati shivaji maharaj की. आता आपण ज्या ठिकाणापाशी उभ्यात खलबत खाना, गुपित चर्चा करण्यासाठी सिक्रेट रूम पहा.
याच्या आतमध्ये मातीमध्ये 10 बाय 10ची रूम आहे. या कानावरून त्या कानाला गेलं पाहिजे. गुपित चर्चा करणारी सिक्रेट रूम. पहा, ह्याचे गुप्त हेर होते, गुप्त बाहेरचे नाही. त्यांना 18 पगड जातीची भाषा येत असायची. ज्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये 5 लाखाची फौज असताना देखील औरंगजेबाच्या दाढीला हात लावणारे ते बहेरजी नाईक त्यांच्यासोबत मिटिंग याच्या आतमध्ये बसण्यात येत असायचे. पहा, हा समोर तुम्हाला गोल आकाराची रूम पाहायला भेटते, अष्टकोनी खिडकी. राजांच्या राण्या 8, राजांचं मंत्रिमंडळ 8, राजांच्या अष्टकोनी मुद्राक्षिणी होती. राजांची रायगडावरून 8 किल्ले दिसायचे. पहा, राजांचं सह्याद्रीचं वातावरण क्लिअर झालं. राजा एकावर एक पाचव्या मजली जाऊन आपले राजे सह्याद्रीतले 8 किल्ले पाहायचे. राजगड, तोरणा, लिंगाणा, सोनगड, मानगड, मकरंदगड, प्रतापगड असे रायगडावरून 8 किल्ले येतात. याला अष्टकोनी खिडकी, बाल्कनी, गॅलरी रूम्स असे म्हटलं जाईल. समोर टांगसाल, कॉईन, नाणे, मुद्राक्षरी छापायसाठी 350 वर्षापूर्वी त्याच्या आतमध्ये चुली होत्या. बघा, कल्पना करा. हा, ते टांगसाल. आता आपले कसं सत्यमेव जयतेचा शिक्का असतो तसा पूर्वी प्रतिपचंद्राचा शिक्का प्रत्येक कागदपत्रावर पडला जायचा. ती प्रतिपचंद्राची राजमुद्रा देखील त्याच ठिकाणावरती छापण्यात येत असायची. पहा, आता हा वीट बांधकामाची रूम आहे ते. आता याच्या आतमध्ये महाराजांचा ज्या ठिकाणावरती राज्याभिषेक सोहळा झाला त्या पवित्र स्थलावरती आपण जाणार आहे. बोला श्री chatrapati shivaji maharaj की जय भवानी जय शिवाजी. तर बघा, आता आपण ज्या ठिकाणापाशी उभी आहेत रायगड किल्ल्यावरची सर्वात अति महत्वाची जागा, ज्या ठिकाणावरती आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला तीही रायगड किल्ल्यावरची सर्वात पवित्र ठिकाण आहे. याच ठिकाणावरती आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला 6 जून 1674 ला. कल्पना करा, या दरबारामध्ये किमान किमान 6000 लोक उपस्थित होती. या दरबारामध्ये प्रत्येकाच्या डोक्यामध्ये पगडी, कमरेला लाल दुपट्टा, हातामध्ये तलवारी. कल्पना करा या दरबाराचा वैभव काय सुंदर जसं दिसत असेल. ज्या ठिकाणावरती आता मूर्ती पाहायला भेटेल त्याच्या आतमध्ये पूर्वी चौथरा आहे. पूर्वीचा पूर्वी एक मन म्हणजे 40 किलो, 1280 किलोचं 32 मन सुवर्ण रत्न जडित सोन्याचं सिंहासन होतं. ज्यावेळी औरंगजेबाचा वकील जुल्फिकार खान यांनी गडाला वेढा मारला त्यावेळी त्यांनी घनाचे वार करून 32 मनाचे तुकडे तुकडे केले, आगीसमोर वितळवून त्याला लुटून घेऊन गेले. पहा, हेच ते रायगड किल्ल्यावरचे सर्वात पवित्र ठिकाण. जे तुम्ही राज्याभिषेकाच्या छायाचित्र, राज्याभिषेकाचा पोस्टर पाहता ते याच दरबारामध्ये आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला 6 जून 1674 ला.
राजांच्या राज्याभिषेकाची तारीख होती 6 जून 1674ची. राजे सकाळी पहाटे 3:30 वाजता उठतात, स्नान करतात, अंगावरती वस्त्र पेरतात, आई भवानीची कपड्याची माळ घालतात. वार शनिवार होता. राजे आई भवानीला साकडे घालतात. गडदेवता शिरका देवीची मान सन्मानाने वटी भरतात. महादेवाला साकडे घालून या नगारखान्यामधून आतमध्ये प्रवेश करतात. भरलेल्या 6000 लोकांनी राजांना पाहून डोक्यातले पगडी काढून राजांना तीव्र मानाचा मुजरा करतात. राजा तो मुजरा स्वीकार लटलट पाय सिंहासनाच्या पायऱ्या चढत वरती जातात. राजे पहिली नजर फिरवतात त्या 32 मन सुवर्ण रत्नजडित सोन्याच्या सिंहासनाकडे. राजे दुसरी नजर फिरवतात त्या भरलं 6000 प्रजाकडे. तिसरी नजर फिरवतात त्या विधवा बायकांकडे. पण राजांना काय त्या शूरवीर मावळे नजर पडत नाही. ज्या शूरवीरांवरती आपले राजे शिव छत्रपती झाले, या पवित्र स्थलावरती कुठल्याही राजाने रडायचं नसतं, कुठल्याही राजाने दुःखी व्हायचं नसतं, कुठल्याही राजाच्या डोळ्यातनी अश्रू यायचे नसतात, पडायचे नसतात. मग आपल्या राजांच्या डोळ्यातनी अश्रू का पडले? कारण की त्या राजाच्या मनामध्ये वाटत होतं की ज्या शूरवीरांच्या जीवावरती मी शिवछत्रपती झालो ते शूरवीर माऊली आज या भर दरबारामध्ये या आनंदाच्या सोहळ्यामध्ये उपस्थित नाहीत. त्याच वेळी आपले राजे आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब, इथे तर आमचे शूरवीर माऊली नजर पडत नाहीत. ज्या शूरवीरांवरती आम्ही शिव छत्रपती झालो त्यांना तर विसरू शकत नाही. या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, आम्हास आमचे माऊली आठवतात. आऊसाहेब, आम्हास आमचे माऊली आठवतात. या स्वराज्याची दुसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर. तिसरी पायरी चढतो महाराज आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचा असा बोलणारा तानाजी मालुसरे. स्वराज्याची चौथी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे. अशी अनेक शूरवीरांची नावे घेत राजे लटलटत्या पायानी सिंहासनाच्या पायऱ्या चढत वरती जातात. राजे राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेबांचे दर्शन घेतात. आऊसाहेबांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होतात. आऊसाहेबांच्या तोंडून नक्कीच उल्लेख पडला असेल की त्या शिवनेरीच्या काल्या मातीमध्ये खेळणारं माझं बाल, की त्या शिवनेरीच्या काल्या मातीमध्ये खेळणारं माझं बाल आज 32 मनावरती आरूढ झाले. पहा, कल्पना करा, एक मन म्हणजे 40 किलो, असं 1280 किलोचं 32 मन सुवर्ण रत्न जडित सोन्याचं सिंहासन याच ठिकाणी होते बघा. त्याच वेळी आपल्या राजांच्या अंगावर 7 नद्यांचा पाण्याचा अभिषेक घातला होतो. दुधा दह्याने राजाने पवित्र केलं होतं, गाईच्या गोमूत्राने पवित्र केलं जातं. गागा भट्टाने मंत्र जपायची सुरुवात केली. राजांच्या अंगावरती नवीन वस्त्र चढवलं जातं. राजांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ घातली जाते, हातामध्ये मराठी शाही देण्यात येते, डोक्यामध्ये मुकुट चढवतात. राजा लटलटता पायाने उजवं पाऊल गादीवरती टेकवतात. राजांच्या हातामध्ये विष्णूची मूरत दिली जाते. विष्णुमय जगाचा पालक विष्णूची मूरत दिली जाते. 7000 मोहरा उधळतात पहा. त्याच वेळी रंगारखान्यावरती नगारे चौघडे सनी तर बसतात. खाली महादरवाजावरती 21 तोफेची सलामी दिली. राजांच्या अंगावरती छायाचित्र उभं केलं. त्याच वेळी या भर दरबारामध्ये जयघोष होऊ लागला, आमचे राजे राजे झाले, आमचे राजे शिव छत्रपती झाले. पहा, त्याच वेळी या नगारखान्यापासून एका गार्डन्सने अशी लालकार दिली की लास्ट सर्वांनी जोराने जय म्हणा, कारण की त्या लाल किल्ला 350 वर्ष कंप्लीट झाली. ती ललकारी अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 chatrapati shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की। नमो पार्वती पते, हर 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 हर. असा जयघोष झाला. याच दरबारामध्ये आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला 6 जून 1674ला. या दरबारामध्ये अनेक राजगादी लोक आले होती. इंग्रज मुघल गडावरती आले होते. या दरबाराची हाईट होती 52 फूट. नगारे चौगडे नगारे वाजले, raigad killa हा बंद होतो. याला नगारखाना बाल्य किल्ल्याचा मेन गेट, या गेटपर्यंत बाल्य किल्ला होतो. याच्या पुढे दुसरा इतर किल्ला लागणार येतो बघा. कल्पना करा, बाल्य किल्ला मेन वे ही गडाची समोरची बाजू, या साईडने आपल्या राजांच्या गडावरती येणारे लोक या दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करायचे. हे दरबार, या दरबाराची लांबी किमान किमान 175 फूट बघा. या नगारखान्याच्या आड्या 52 फूट, नगारे चौकडे सरी तुरे वाजले की रायगड किल्ल्याचा मेन गेट बंद होतो बघा. कल्पना करा, या दरवाजाचे काही सिम्बॉल पाहायला भेटेल. सिंह पायाखाल हत्ती आहेत, बाहेरच्या दिशेला आहेत बघा. कल्पना करा, हे यांचा भाग बाहेर आल्यामुळे तोफेच्या तोंड लागलेले आहेत बघा. कल्पना करा, जसा जंगलाचा राजा सिंह असतो तसा मराठी मुलकाचे राजे शिव छत्रपती होते बघा. त्यामुळे हे सिम्बॉल पाडण्यात आलेले बघा. पायाखाल हत्ती, चार शाही, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाह, बादशाह, शक्तीवरती इंग्रज. राजांच्या अंगामासामध्ये एवढी बलदार ताकद पाहिजे, सहजासहजी त्यांना स्वराज्यातून बाहेर हकलण्यात येतील. कल्पना करा, एवढ्या मोठ्या भरल्या दरबारामध्ये एवढा मोठा दगड कसा का राहिला गेला? काही इतिहासकार म्हणतात विको सिस्टीम दूरध्वनी आकार. महाराजांबद्दल कोणी कुजबुजलं तर राजांच्या कानापर्यंत ऐकवतं, राजा हलू आवाजात बोलले तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत ऐकवतं. विको सिस्टीम दूरध्वनी आकार करण्यात आले. पहा, कल्पना करा, काही लोक काय म्हणतात की या दगड आपल्या राजांचा राज्याभिषेक जवळ होता. राज्याभिषेक जवळ आल्यानंतर राजे हिरोजींना म्हणत होते, हिरोजी आता आपला राज्याभिषेक जवळ आहे. राज्याभिषेक झाल्याच्या नंतर आपण दगड काढू. राजांचा राज्याभिषेक झाला, 11 इसवी आऊसाहेबांचं निधन झालं 17 जून 1674ला. मग तो दगड त्याच ठिकाणावरती राहून गेला. पहा, आता याच्या पुढे महाराजांच्या होलीच्या मैदानावर जाऊन माहिती घेऊया. बोला श्री chatrapati shivaji maharaj की.
शिमगा आला की होली पेटवतो, अजूनपर्यंत आपण पेटवतो. राजे गादीने उठते पेटक्या होलीमध्ये नारळ टाकायचे. राजा म्हणायचे जो काही बहादर पेटक्या होलीतून हात घालून नारळ काढेल त्याला 1.25 किलो कडा मानाचा घोडा बक्षीस देणार. संभाजी राजाने पेटक्या होलीतून हात घालून नारळ काढला होता, त्याला 1.25 किलो कडा मानाचा घोडा बक्षीस याच ठिकाणावरती दिलं होतं. पहा समोर तुम्हाला मूर्ती पाहायला भेटे, पंचधातूची मूर्ती 600 किलोची. या मूर्तीचे शिल्पकार गणेश पाटकर. या मूर्तीची स्थापना 6 जून 1974 ला करण्यात आलेली आहे. ज्यावेळी इंदिरा गांधी गडावरती आल्या त्यावेळी त्यांच्या हस्ते समोर मूर्ती बसवण्यात आलेली आहे. पहा या मूर्तीच्या वरती छत्र पाहायला भेटतं. 6 जून 2012 मध्ये सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे संस्थापक भिडे गुरुजी यांच्या हस्ते ते छत्र बसवण्यात आलेले आहे. पहा सांगलीची शिवप्रतिष्ठानची संस्था आहे. दररोज सकाळी पहाटे 6 वाजता येऊन राजांना दुधाचा अभिषेक घालून राजांना नवीन हार चढवला जातो. पहा समोर तुम्हाला बाजारपेठ पाहायला भेटते. बाजारपेठेची लांबी 800 फूट आहे, रुंदी 40 फूट आहे. आगे दुकान पिछे मकान, पुढे दुकान पाठीमागं राहायची रूम्स. इकडे 22 इकडे 22 44 दुकानं. सातव्या दुकानावरती जासाल तर नागाची जरा कोरोना झाले. पहा नागाप्पा शेपे नावाचा व्यापार प्रमुख होता. त्यांनी राजाने सांगितलं की राजा धन दौलत दानी पोती घेतलं, ही दुसऱ्याची धनवलपर एका दगडावरती काय अक्षर करून ठेवला. हा इतिहास कायमचा घडत राहील. पहा बाजारपेठ पहा, बाजारपेठ एवढी उंच का हो? पूर्वी घोड्यावरती बसून खरेदी व्यवहार केला जायचा, म्हणून तर बाजारपेठ ही घोड्याच्या हाईटची बांधण्यात आलेली आहे. पहा बाजारपेठेची लांबी 800 फूट, रुंदी 40 फूट, आगे दुकान पिछे मकान. बाजारपेठ संपली की जगदीश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिरात दर्शन घ्यायला आपण पुढे जाऊया. बोला श्री chatrapati shivaji maharaj की.
बघा, आता आपण ज्या ठिकाणापाशी उभे आहात रायगड किल्ल्यावरचे सर्वात पवित्र ठिकाण श्री जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर. ज्या गेटमधून आपण एंट्री केली या मंदिराची पाठीमागची बाजू, मंदिराची समोरची बाजू या साईडला आहे. आपले राजे आई भवानीला जगदीश्वरा साकडे घालायचं असलं तर आई भवानीला नतमस्तक व्हायचे. आई भवानीला नतमस्तक होऊन या राजमार्गाने आतमध्ये श्री जगदीश्वराचे दर्शन घ्यायचं. ही मंदिराची समोरची बाजू बघा, ही मंदिराची पाठीमागची बाजू. या मंदिराचा आकार पहा कसा कलश साकार दिसतो. मस्जिद ते तर मस्जिद नव्हे, हिंदू धर्माचे देवस्थान आहे. आपल्या देवदेवतांसमोर झुकायला वाकायला पाहिजे म्हणून तर त्याला मस्जिद सारखा आकार देण्यात आला. पहा, एवढे काय वेडेखुळे नव्हते इंग्रज मोगल देखील. मग तेही देखील आपल्या देवदेवतांसमोर झुकायला वाकायसाठी आपल्या देवदेवतांसमोर कधी झुकत वाकत नव्हते. मग आपल्या देवदेवतांसमोर झुकायला वाकायला पाहिजे, मंदिराची तोडफोड करू नये म्हणून तर या मंदिराचे दरवाजे छोटे छोटे पाडण्यात आले. पहा, आजही देखील आपण मंदिरामध्ये शिरताना आपला पाठाण्याचा कणा वाकेल, पाठाण्याचा कणा वाकला याचा अर्थ झाला हिंदू धर्माच्या देवदेवतांसमोर झुकला. त्यामुळे या मंदिराचे दरवाजे हे छोटे छोटे पाडण्यात आलेले. पहा, या मंदिराचा आकार कमळ आकार देण्यात आलेले. पहा, कमळावरती कलश बसवण्यात आलेले. पहा, लांबून जीत मस्जिद. इंग्रज मोघल गडावरती आले तर वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, लांबूनच नमस पाडला पाहिजे, नतमस्तक झाला पाहिजे, लांबूनच दर्शन घेऊन रिटर्न मागे गेलं पाहिजे, म्हणून तर त्याला मस्जिदसारखा आकार देण्यात आला. साईडला पांढरा घुमट पाहायला भेटतं, आपल्या राजांची समाधी. राजांचा मृत्यू झाला 3 एप्रिल 1680, वार शनिवार, हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा, शनिवारचा दिवस होता. दुपारी 12 वाजता राजवाड्यामध्ये मृत्यू झाला आणि संध्याकाळी 6 वाजता त्या ज्या राजमार्गाने आपण या मंदिरापाशी आलो त्या राजमार्गाने आपल्या राजांच्या देहेकडे अंतिम संस्कार 3 एप्रिल 1680 मध्ये देण्यात आला होता. कल्पना करा, आपल्या राजांना महादेवाच्या मंदिरासमोर मस्जिदसारखा आकार का दिला? कारण की आपले राजे हे महादेवाचे भक्त होते, म्हणून तर आपल्या राजांच्या देहेकडे अंतिम संस्कार महादेवाच्या मंदिरासमोर देण्यात आला होता. महाराज मृत्यू झाल्यानंतर 1685 मध्ये समाधी बांधण्यात आली होती. बघा, ज्यावेळी 10 मे 1818 मध्ये गड उद्ध्वस्त झाला त्यावेळी समाधी देखील उद्ध्वस्त होऊन गेली होती. मग 1889 ला महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाधीचा शोध लावून समाधी बांधण्यात आली होती. बघा, दोन्ही मंदिराच्या मध्ये छोटासा नगारखाना आहे. त्या नगारखान्याच्या पायरीवरती एका आर्किटेक्टाच्या नावाची पाठी अशी आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजाने दरबारात विचारलं, हिरोजी मांगा तुम्हाला काय पाहिजे तर सोनं नाणं चांदी हिरे, 10 गावाची वसंतदारी जाहीगिरी दानिक मोती. राजे हे मला काही नाही.
ज्या वेळी माझी बक्षीस मागण्याची वेळ येईल ते माझं बक्षीस श्री जगदीश्वराच्या मंदिरामध्ये घेईल. राजा राजमार्गाने हातीच्या अंबारीवरती बसून या जगदीश्वराच्या मंदिरापाशी आले आणि हिरोजीना राजा म्हणतात, हिरोजी आता तरी मागा काय पाहिजे ते. राजा माझं मी तर बक्षीस घेणार, पण ते तुम्ही द्यायला कबूल व्हा. राज या नगारखान्याच्या पायरीवरती एक दगड लावायचा राहिले, तो दगड घडून मी एका साईडला ठेवलेला आहे. राजे त्या दगडावर चार अक्षर वाचून आम्हाला सांगावं. राजे ती चार अक्षर वाचता चार अक्षर अशी होती, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जिथे त्या राजाचं नाव नाही की शिवाजी शहाजी भोसले, कुठल्याही राजाने आपल्याही राजाने कुठल्याही गडकोटावर लिहिलं नाही की शिवाजी शहाजी भोसले हा गड माझा, हा गड मी निर्माण केला. मग एका राजधानीच्या पायरीवरती एका आर्किटेक्टाचं नाव का? कारण की आपले राजे हे हिरोजीने विचारतात, हिरोजी हे काव घेतात? येणारा जाणारा प्रत्येक मावळा या पायरीला तुडवत जाईल. राज येणारा जाणारा प्रत्येकाने तोडलं तरी चालेल. राज अहो राजा, तुम्ही ज्या ज्या वेळी त्या सिंहासनापासून श्री जगदीश्वराच्या मंदिरापाशी याल ना, त्या त्या वेळी तुमचा उजवा पाऊल आमच्या मस्तकी पडलं पाहिजे, हेच आमचं बक्षीस मान्य. राजांचं हृदय भरून आलं. राजाने हिरोजीला मिठी मारली आणि हिरोजीला म्हणतात की वा हिरोजी वा, तुमच्यासारखी माणसं मिळाली म्हणून तर हे हिंदवी स्वराज्य उभारेल पा, म्हणून तर हे हिंदवी स्वराज्य उभारेल पा. अहो हिरोजी इथेच का रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा त्या ठिकाणी वसवा, बाले किल्ल्याचा मेन गेट नगारखाना त्या ठिकाणी वसवा. नाही राज, एक वेळेस तुमचं उतरतं वय झालं तर तुम्ही चालणं आणि चढणं सोडून द्याल, पण या जगदीश्वराचे दर्शन कधीही सोडू शकत नाही. त्यामुळे आम्हाला बक्षीस त्याच ठिकाणावरती पाहिजे. पा दर्शन घ्यायचं काम तुमचं, माहिती देण्याचं काम आमचं. काही तुम्हाला तीन शहर सांगतो. पहिला शहर असा होता, तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. या देशामध्ये राहून, या मातृभूमीमध्ये राहून छत्रपती शिवरायांना विसरेल त्याला खरोखर आपण सर्वजण हिजड्यांची जात म्हणतात, हिजड्यांची जात म्हणतात. दुसरा शेर असा होता, दुसरा शेर असा होता, अंधार फार झाला एखादा दिवा पाहिजे, देशाला नव्हे मातृभूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि तिसरा शेर असा होता, तिसरा शेर असा होता की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्र शिवार्थ नाही या महाराष्ट्राच्या काल्या मातीला, या महाराष्ट्राच्या काल्या मातीला. बोला श्री chatrapati shivaji maharaj की जय.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली रायगड किल्ल्याबद्दल <clears throat> ती तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.